रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी, भाजपा आणि शिवसेना महायुतीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार श्री. सुनील दत्तात्रय तटकरे यांनी हमरापूर विभागातील कार्यकर्त्यांची घेतली सदिच्छा भेट. याप्रसंगी पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष दयानंद भगत, पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, हमरापूरचे माजी सरपंच बाला म्हात्रे यांच्यासहित बरेच कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. या भेटीमध्ये हमरापूर विभागातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांबरोबर व महायुतीच्या कार्यकर्त्याबरोबर आगामी लोकसभा निवडणुकी संदर्भात महत्त्वाची चर्चा देखील करण्यात आली आहे, असं समजते. श्री सुनील दत्तात्रय तटकरे हमरापूर विभागात आले समजल्यावर बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्यांना भेटण्यासाठी गर्दी केली होती.